सांगितले की आपले सगळे जुने भाजप आहेत आणि सर्वजण इच्छुक आहेत, पण साहेब आपण नवीन घेतोय आणि हे सगळे आपली जुनी टीम आहे आणि या सगळेजण इच्छुक मध्ये आहेत. तर साहेबांनी आमचं ऐकून घेतलं. आम्हाला विश्वासच बसला की आम्ही सीएम साहेबांपाशी भेटलो, प्रदेशाध्यक्ष भेटलो, जसं आपण आज संवाद साधतो तसं आमची नानांनी भेट घालून दिली. म्हणजे आम्हाला आनंद एवढा वाटला की आम्ही भारतीय जनता पार्टी 2012ला मला युवा मोर्चाचं पद माधव भंडारे साहेबांनी शहाजीबापू जिल्हाध्यक्ष, सचिनदादा सरचिटणीस होते, आमच्या गणेश चिवटे जिल्हाध्यक्ष होते, त्यावेळेला मला पद दिलं. ह्या कार्यकाळाला 12 वर्ष निघून गेले, पण अनेक काळ वाटायचं की भरती व्हायला लागले, आम्हाला कोणी विचारते का नाही असं वाटायचं. मी सुशीलाबाई बसल्यावर आम्हाला वाटणार की भरती तर एवढी मोठी चालू, सारखं टीव्हीला बातमी आहे, जिल्हाध्यक्ष तर आपले दिसत नाहीत, भूमिपूजन गेले काय नेमकं कळेना. आदल्या दिवशी फोन आला आणि आम्ही गेलो. प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला 10 मिनिटं वेळ दिला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 5 मिनिटं वेळ दिला. बाहेर आलो आणि आमचा जीव भरून आला की काय मिळेल ना मिळेल हा जीवनातला दुसरा भाग आहे, पण भारतीय जनता पार्टीत काम करत असलेल्या कार्यकर्त्याला जर छोट्या एवढा मोठा सन्मान मिळत असेल तर आज आलेल्या जिल्ह्यातल्या नेत्यांच्या मानापेक्षा आम्हाला दिलेला त्यांचा मान मोठा होता. आम्हाला मिळेल न मिळेल, पक्ष देईल न देईल हा किंतु परंतुचा भाग अनेक जणांनी आम्हाला विचारला, पण मी त्या लोकांना स्पष्ट कधी बोललो नाही. पण आज त्या भाषणाच्या निमित्ताने रेकॉर्डिंग झालं, त्यात सांगेन की 100% आम्ही समाधानी आहोत. आम्हाला आमचा पक्ष नेतृत्व एवढ्या जीवाभावानं जर आम्हाला विचारत असेल तर ह्याच्या मोठा एवढा आनंद कुठेही नाही. मी सर्व संघटना पक्ष सर्व गोष्टी जवळ बघितलेत. मी तसं जर उद्दिष्ट काय झाकून राखण्यात अर्थ नसतो ना, मी जिल्हा परिषद इच्छुक आहे कामतीमधून, जिल्हा परिषदमधून उद्दिष्ट तेच आहे माझं. मी पत्रकार बांधवांना एवढंच सांगेन की तुम्ही आलात 100% आम्ही नवीन आहे, राजकारणातला नवीन आहे, आम्ही प्रस्थापित नाहीये. नानाच्या शेजारी सगळे चेहरे ते सगळे नवीन आहे. कुणी आमचा आजोबा पंजोबा राजकारण नव्हता, नेता नव्हता, कुठल्या पक्षाचा अध्यक्ष नव्हता, कुणी नव्हतं. आम्ही तेच सर्वसामान्य घरातले आहोत. तर काही चुकलं आमचं तर नक्की बांधवांना तुम्ही सांगा, सुधारणा करू. आणि एखाद्याला काहीतरी निरोप जातो जात नाही, तो एक सिस्टीमचा भाग असतो, त्याच्याबद्दलही राहिलेल्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि जे राहिले त्या बांधवांना मी घरी भेटायला जातो, ते सुद्धा तुम्ही निरोप द्या. आणि परत एकदा विनंती करतोय की नानांसमोर की 100% आमचं काही चुकत असलं तर सांगा, आम्ही जिल्हाध्यक्षांना सांगू. सोशल मीडिया ही न्यायदेवचा तिसरा डोळा आहे म्हणते, जे सूर्य पाहू शकत नाही, जे कुणी चंद्र पाहू शकत नाही, ते पत्रकार बघू शकतात, कारण त्यांना ते माहित असतं सगळं. तरी आमच्या भारतीय जनता पार्टी आणि परिवारासाठी वाढीसाठी जी काही आपल्याकडे एखादा मोलाचा सल्ला आला, मार्गदर्शन आलं तर नक्कीच आम्हाला सांगा. आपल्या माध्यमातून आम्ही पुढे जाणार आहे. आमच्या कार्याची दखल आपण घेतली तरच आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. खरं तर जनतेचा ह्याची सुरुवात तुमच्यापासून आहे. मी उद्यापासून किट तयार केले 2000 झेडपी गटात वाटतोय, पण मूळ सुरुवात तुमच्यापासून केली. त्याचं उद्दिष्टच ते होतं की वाचणारे हजार असतात, लिहिणारे एकच असतात. तुम्ही आलेले 25 लोक आहेत, 100% 30,000 लोकांपर्यंत उद्याचा कार्यक्रम आजचा आमचा वाटप जाईल ह्या भावनेनं आम्ही पुढे जाणारे नवीन कार्यकर्ते आहोत. परत एकदा या कार्यक्रमाला आपण सगळे आलात. नानांनी गडबडीत आज 3 कार्यक्रम असताना नानांनी मला वेळ दिला, त्याबद्दल मी नानांचे नक्कीच आभार मानेन आणि आपले देखील आभार मानेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.